हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Good. गुडचा मराठीत अर्थ चांगला, सुरेख, नीतिमान, उपयुक्त किंवा अनुकूल, अस्सल, खरा, सभ्य, सज्जन, मदत करायला तत्पर, उपकारक, गुणी, पथ्यकर, अधिक मोठा, चिकार, जास्त, धार्जिणा, हितकारक, उच्च दर्जाचा, कार्यक्षम, नीतीला धरून नैतिक, प्रतिष्ठित वागणूक, सदाचार, चांगुलपणा, सालसपणा, हित किंवा कल्याण होत आहे. गुडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She comes from a good family. दुसरा वाक्य आहे, We are planning to move to England for a good quality of life. तिसरा वाक्य आहे, That shirt looks good on you. चौथा वाक्य आहे, I have never been very good at mathematics.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.